काही प्रोडक्ट चांगले असतात, पण तरी पण ते विकले जात नाहीत, असं का?
कारण कसं होतं की ज्यावेळेस आपण विकायला जातो कुठलीही सर्व्हिस, आता सपोज आपण उदाहरण घेऊया हे आपलीच सर्व्हिस, आपण डिजिटल मार्केटिंग करतो लोकांसाठी. तर बऱ्याचशा वेळा काय होतं की लोक काय करतात की आपण डिजिटल मार्केटिंगमध्ये काय काय गोष्टी देतोय, म्हणजे रील्स किती देतोय, पोस्ट किती देतोय किंवा काय अशा गोष्टी ज्या आहेत ना, त्या आपण लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करतो किंवा कन्व्हिन्स करून सांगायचा प्रयत्न करतो. पण या उलट लोकांना आपण काय देतोय ह्यानी काय फरक पडत नाही. बिझनेस ओनरला काय पाहिजे नसतं की आपल्या सर्व्हिसेसमुळं त्यांच्या बिझनेसमध्ये कशा पद्धतीने वाढ होईल किंवा त्यांना काय बेनिफिट होईल. ज्यावेळेस आपण त्यांना हे समजून सांगतो की बाबा आमच्या ह्या सर्व्हिसेसमुळे तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये एवढा एवढा प्रॉफिट होईल किंवा तुम्हाला एवढा एवढा बेनिफिट होईल, त्यावेळेस ते लोकांना समजतं आणि मग त्यावेळेस लोक विकत घेतात.
अं, नवीन बिझनेस चालू केल्यावर समजतच नाही कस्टमर कुठून आणायचे.
ज्यावेळेस आपण नवीन बिझनेस चालू करतो तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे आहे की आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की आपला कस्टमर कोण आहे. ज्यावेळेस आपल्याला समजतं की आपला कस्टमर हा आहे, त्याच्यानंतर आपण लीड जनरेशन करण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी आपण एकतर आपण सोशल मीडिया ॲड वापरू शकतो. जर नवीन बिझनेस असेल, बजेट नसेल, तर मग आपण कोल्ड कॉलिंग करू शकतो. गुगलवरून, गुगल माय बिझनेसवरून आपण ज्या बिझनेससाठी आपण करणार आहे काम, त्या बिझनेसचा आपण कॉन्टॅक्ट नंबर काढून आपण त्यांच्याशी कनेक्ट करू शकतो.
आपल्या जुन्या कस्टमरला सेल कसं करायचं?
अपसेलिंग. अपसेलिंग म्हणजे कसं आहे, ज्यावेळेस आप आता आप आपलंच उदाहरण घेऊ. आपण बऱ्याचशा वेळेस आपण डॉक्टरांसाठी काम करतो. जर आता जर डॉक्टरांसाठी आपण एक सर्व्हिस देतोय, तर डॉक्टरांना अजून अपसेल करायचं असेल तर आपण डॉक्टरांसाठीच्या फायद्याची अजून एक सर्व्हिस, म्हणजे आता ए I content आलेला आहे, तर आपले जे एक्झिस्टिंग कस्टमर आहेत त्यांनाच आपण ए I content बनवण्याची पण आपण सर्व्हिस त्यांना पिच करू शकतो. ते झालं अपसेलिंग.
कस्टमरचा फॉलोअप कितीही घेतला तर कस्टमर सर्व्हिस घेत नाही.
हम्म. आता कस्टमरचा फॉलोअप घेऊन पण कस्टमर का सर्व्हिस घेत नाही, तर आपली सगळ्यात पहिली चूक ही होती की आपण कस्टमर क्वालिफायच करत नाही. म्हणजे आलेली लीड आहे ती क्वालिफायच करत नाही. ती काही स्टेप आहेत. सगळ्यात पहिल्यांदा समजून घेणं आहे की जो प्रत्येक जो लीड येणार आहे ते आपला कस्टमर नाही आहे. पहिल्यांदा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की त्याचं त्या आलेल्या लीड जो आहे त्याचं बजेट आहे का, आपण त्याची खरंच त्याचं खरंच एक हे आहे का, पेन आहे का किंवा प्रॉब्लेम आहे का, ते आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो का. जर डिजिटल मार्केटिंग आपण करतोय किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट करतोय तर त्या व्यवसायाला खरंच ती गरज आहे का, तरच आपण त्या व्यक्तीला पिच करणं गरजेचं आहे. जर आपण अशा पद्धतीने जर लीड नर्चर केल्या तर आपल्याला चांगल्या क्वालिफाय लीड मिळतात.
क्वालिटी लीड कशी ओळखायची?
ओके, सेम आता जे सांगितलं तसंच क्वालिटी लीड जर ओळखायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक फनल निर्माण करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा प्रोस्पेक्टसोबत कॉलवरती जातो त्यावेळेस डायरेक्टली आपल्या सर्व्हिसेस पिच करण्या अगोदर खरंच त्या लीडला आपली गरज आहे का, आपल्या सर्व्हिसेसची गरज आहे का, हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यांना काही असे क्वेश्चन विचारणं गरजेचं आहे की त्यातून आपल्याला समजलं पाहिजे नाही की ह्या लीडला आपली गरज आहे. आणि त्याच्यानंतर सेकंड मीटिंगमध्ये त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे की अशा अशा पद्धतीने आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतो आणि त्याच्यामुळे हे हे बेनिफिट तुम्हाला होतील.